नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज नवनवीन आरोग्यपूर्ण माहिती सादर करत असतो. आजचा जो विषय आहे आपला तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आज जर का आपण बघितलं तर जगभरातील अनेक लोक हे आज वजन वाढलेले आहे, पोटाची चरबी वाढलेली आहे, अंगात दुखणे आहे, कामामध्ये उत्साह वाटत नाही, थकवा जाणवत आहे, अशा विविध व्याधींनी त्रस्त झालेले आहेत. तर याचं मूळ कारण काय व याच्यावरती आपण कोणकोणती उपाययोजना करू शकतो, यासाठी आपल्या कुठल्या चुकीच्या सवयी जबाबदार आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तसेच अशाच आरोग्यपूर्ण माहिती आपल्याला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या मिळणार आहेत. नमस्कार, मी आपला विजय कुंभार, निसर्गोपचार तज्ज्ञ व ॲक्युप्रेशर तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहे. तसेच लोकांना आरोग्यविषयक सल्लागार म्हणून सुद्धा माझी प्रॅक्टिस सुरू आहे. आपण बघतो की आज जगभरातील सुमारे अनेक लोक, खूप साऱ्या पर्सेंटेजमध्ये लोक आज वजन वाढलेलं आहे, पोटाचा घेर वाढलेला आहे, अंगात थकवा जाणवतो, विकनेस जाणवतो, कामामध्ये उत्साह नाही, पचनक्रिया बिघडलेली आहे, वेगवेगळी अंगामध्ये दुखणी निर्माण झालेले आहेत, असे आपण बघत आहे. आणि खूप साऱ्या प्रमाणामध्ये ह्या लोकांना अगदी कमी वयातील, तरुण वयातील किंवा अगदी मुलांमध्ये सुद्धा आता ह्या समस्या जाणवलेल्या आहेत. तर ह्या समस्या का निर्माण होत आहेत, त्याच्यामध्ये असलेल्या आपल्या ज्या काही चुकीच्या सवयी आहेत या सवयीबद्दल आपण थोडंसं बघणार आहोत. त्या सवयीचं आपण माहिती करून घेणार आहोत व आपण त्याच्यामध्ये निसर्गोपचारामध्ये काय बदल करू शकतो, म्हणजे जेणेकरून हे सगळे आजार आपल्याला होणारच नाहीत आणि जर असतील तर ते हळूहळू निघून जातील, यासाठी आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर बघायला गेलं ना आपण मित्रांनो, तर आज सर्वच लोकांचा जास्तीत जास्त वेळ हा सोशल मीडियावरती जात आहे. त्यामुळं होतं काय, तासन तास सोशल मीडियावरती बसून राहिल्यामुळं आपल्या ठराविक अवयवांनाच फक्त काम राहतं व आपलं जे उरलेलं जे सगळं शरीर आहे ते भविष्यात त्याला दुखणी निर्माण होतात, त्याचा मेंटेनन्स निघतो, आजार होतात, त्याच्यामध्ये चरबी साठते, दुखणी निर्माण होतात. कारण आपलं त्या उरलेल्या शरीराकडे लक्षच नसतंय. त्या शरीराची गरज काय, त्या शरीराला व्यायाम कुठला केला पाहिजे आहे, त्या शरीरासाठी आपण कोणता योग्य आहार घेतला पाहिजे आहे, आपल्या कुठल्या चुकीच्या सवयी आज उद्या मोठे त्रास निर्माण करणार याबद्दल आपला कधी विचार नसतोय, लक्ष नसतोय, त्या गोष्टीकडं वेळच देत नाही. आणि मग असंच कालांतरानं वेगवेगळी दुखणी मागं लागतात, दवाखाने मागं लागतात, औषधं मागं लागतात, आजार मागं लागतात. मग ह्या सर्वांसाठी आपण आपल्या स्वतःच्या शरीराची स्वतःच वेळ देऊन, लक्ष देऊन काळजी घेतली पाहिजे.
जेणेकरून आपण अनेक वर्ष हे निरोगी राहू. आणि आपण स्वतः शरीराने निरोगी असेल तर आपण सगळ्या सुखसाधनांचा, पैशाचा, संपत्तीचा उपभोग घेऊ शकतो आणि आपण स्वतः सुखी आनंदी राहिलो, दुसऱ्याला पण सुखी आनंदी ठेवू शकतो. परंतु जर का एकदा शारीरिक व्याधी मागं लागल्या तर त्यातून सुटका नाही. कितीही पैसा असू दे, कितीही संपत्ती असू दे, कितीही मित्रमंडळ असू देत, कितीही परिवार असू देत, आपल्याला त्यात आनंद मिळत नाही. अक्षरशः जीवन नकोसं होऊन जातं. मग या आधीच वेळी सावध झालं पाहिजे. परमेश्वरानं आपल्याला जे आयुष्य दिलेलं आहे, जे शरीर दिलेलं आहे, ते तंदुरुस्त ठेवणं, निरोगी ठेवणं ही आपली स्वतःची सुद्धा जबाबदारी आहे. व यासाठी निसर्गोपचारामध्ये, ॲक्युप्रेशरमध्ये खूप सारं समाधान आहे, खूप साऱ्या ट्रीटमेंट्स आहेत की ज्याचा उपयोग करून तुम्ही स्वतः निरोगी पण राहू शकता आणि आता सध्या जर काय दुखणे असेल तर ते सगळे घालवू शकता. त्यासाठी व्हिडिओमध्ये संपूर्णपणे माहिती देण्यात आलेली आहे.
आता आपण वजन वाढण्याची प्रमुख कारणे पाहू. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक व्यक्तीचं कारण हे वेगवेगळं असू शकतो. कोणाला कोणत्या गोष्टीमुळे वजन वाढत आहे हे प्रत्येकाची कारणं थोडी वेगवेगळी राहू शकतात. तर आपण स्वतःच आपल्याला जी काही जीवनशैली आपण अवलंबलेली आहे त्यामध्ये कोणत्या चुकीच्या जीवनशैली आपल्यामध्ये आहे की ज्याच्यामुळं आपलं वजन वाढत आहे, तसंच आपल्या खाण्यापिण्याची सवय काय आहे, आपण किती वेळा कसं खातो याचा स्वतः प्रत्येकानं आपापला अभ्यास केला पाहिजे. व आजकाल आपण बघितलं तर शाळेतील लहान मुलं असतील किंवा तरुण पिढी असेल, सर्वांनाच आज वजनवाढीमुळं जास्त त्रास होत आहे. आता वजन वाढल्यामुळे आरोग्यविषयक येणाऱ्या कोणकोणत्या समस्यांना आपल्याला सामोरे जाऊ शकतो याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. आता लठ्ठपणामुळे किंवा वजन वाढल्यामुळे बऱ्याच लोकांना नैराश्य, डिप्रेशन या गोष्टी पाहायला मिळतात. तसेच चिंता मागं लागणे, एन्झायटी यासारख्या मानसिक समस्यांचासुद्धा सामना करावा लागतो. अगदी कमी वयातील लोकांनासुद्धा ह्या सगळ्या समस्या उद्भवत आहेत. तसेच वजन वाढल्याने हृदयरोग, हार्ट अटॅक, स्ट्रोक, उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, हाय कोलेस्ट्रॉल यांचा धोकासुद्धा वाढू शकतो. तसेच वजन वाढल्यामुळे मूत्रपिंडाचे आजार, UTI आणि दीर्घकालीन मूत्रपिंड निकाम होण्याचा धोका या देखील शक्यता वाढलेल्या आहेत. तसेच वजन वाढल्याने काही लोकांना श्वास घेण्याचा त्रास येतो आहे, दम्याचा त्रास होऊ शकतो, त्याला अस्थमा आपण म्हटलं जातो. कारण तिकडचा जो रक्तपुरवठा आहे तो कमी होतो. वजन वाढल्यामुळे, चरबी साठल्यामुळे जे काय आपले लंग्ज आहेत तिकडं जाणारा रक्तपुरवठा कमकुवत होणे किंवा तिकडच्या अवयवाची ताकद कमी होणे या गोष्टीसुद्धा घडू शकतात.
तसेच काही लोकांना बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन, जठरावर म्हणजे स्टमकवरती सूज येणे, मूळव्याधीच्या तक्रारी सुरू होणे आणि यकृताशी संबंधित म्हणजेच लिव्हरच्या संबंधित आजारांचा धोका हा वजन वाढल्यामुळे दिसून येत असतो. तसेच वजन वाढल्यामुळे किंवा लठ्ठपणामुळे लैंगिक कार्यामध्ये समस्या निर्माण होऊ शकते. त्यामध्ये इरेक्टाईल डायफंक्शन, ED म्हटलं जातं त्याला, किंवा लो लिबिडो म्हणजे इच्छाशक्ती कमतरता येणे, शुक्राणूंची संख्या कमी होणे, गुणवत्ता कमी होणे, स्पर्म काउंट म्हटलं जातं, अशा समस्यासुद्धा आज तरुण पिढीमध्ये सुद्धा दिसून येत आहेत. तसेच वजन वाढल्यामुळे हार्मोनल बदल होतात आणि त्यामुळं महिलांमध्ये PCOD किंवा रजोनिवृत्ती सिंड्रोम म्हणजेच मेनोपॉज ह्या गोष्टीसुद्धा दिसून येतात. तसेच हायपरथायरॉइडिझम यासारख्या समस्यांचा धोकासुद्धा वाढलेला आपल्याला दिसून येत आहेत. तसेच वजन वाढल्यामुळे महिलांना वंध्यत्वाचा म्हणजेच इनफर्टिलिटीचा सुद्धा त्रास उद्भवलेला आहे. कारण वजन वाढल्यामुळे, पोटाचा घेर वाढल्यामुळे महिलांची जी जननेंद्रिय असतात तिथं चरबी वाढते व त्यामुळे तिकडचा अवयवांचा रक्तपुरवठा कमी होणे, त्या अवयवांची जी कार्यक्षमता आहे ती कमी होणे, अशा गोष्टी निर्माण होतात व त्यामुळे हे वंध्यत्वाचा किंवा इन्फर्टिलिटीचा धोका वाढत जातो. लठ्ठपणामुळे लहान वयातच टाईप 2 मधुमेहाचा, डायबेटीसचा धोका वाढतो. आजकाल खूप कमी वयातील मुलांनासुद्धा वजन वाढलं आहे, डायबेटीस झालेलं आहे हे पाहायला मिळते. पाश्चात्य देशांमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टी दिसून येत आहेत. भारतामध्ये सुद्धा आता कमी वयातील मुलांनासुद्धा डायबेटीसचा गोळ्या सुरू झालेल्या आपण पाहतो आहे. तसेच ऑस्टिओआर्थरायटिस, ऑस्टिओपोरोसिस हे हाडांचे जे आहे आजार, हाडांची झीज होणे ह्या गोष्टी दिसून येतात आणि त्याच्यामुळं मग स्नायूंचे पण आजार व्हायचा धोका वाढतो. हाडं जर कमकुवत व्हायला लागली तर त्याबरोबर स्नायूसुद्धा कमकुवत होत राहतात. जर तुमचे वजन अवास्तव पद्धतीनं वाढले असेल तर तुम्हाला कर्करोग म्हणजेच कॅन्सरचा धोकासुद्धा वाढू शकतो, कारण कॅन्सरमध्ये अनावश्यक पेशींची वाढ होत असते. मग जर का वजन वाढलं असेल तर चुकीचे घाण पदार्थ आपल्या शरीरामध्ये साठून राहिलेले असतात व त्याचा परिणाम आपल्याला कॅन्सरसारखे आजार वाढण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. आता सर्वांना जिमला जाऊन व्यायाम करणे अथवा महागडे न्यूट्रिशनल ज्या काही वस्तू आहेत त्या घेणे या गोष्टी जमत नाहीत. मात्र यासाठी तुम्ही घरगुती उपायांचा वापर करून सुद्धा घरच्या घरी डाएट करून सोप्या उपायांनी आपण वाढलेले वजन कमी करू शकतो. यातील काही उपाय आपण आता बघू.
वजन कमी करण्याचा सर्वात सोपा व घरगुती उपाय. आता वजन कमी करायचं असेल तर सर्वात पहिल्यांदा आपल्या तोंडावर आणि आपल्या मनावर तुमचा ताबा अतिशय महत्त्वाचा आहे. ही सर्वात महत्त्वाची बाब जर तुमच्या लक्षात आली आणि ती जर तुम्हाला शक्य झाली तर तुमचं वजन निश्चितपणानं कमी होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. त्यानंतर आपण आहारातून 4 पांढरे पदार्थ म्हणजेच मीठ, मैदा, साखर आणि तांदूळ म्हणजेच भात, तसेच तेलाचा व बेकरी प्रोडक्टचा वापर एकदम कमी केला पाहिजे आहे. कारण हे प्रोडक्ट पचायला जड, कार्बोहायड्रेट्स जास्त असतं, त्याच्यामध्ये फायबर खूप कमी असतं. हे पदार्थ आपलं वजन वाढवण्यासाठी खूप कारणीभूत आहेत. तसेच आपण जे काय खातोय ते शांतपणे खाल्लं पाहिजे. जो घास आपण घेतला आहे तो छोटा घास घ्या, तो घास 32 वेळा चावून खावा. तो इतका चावून बारीक करा की तो पाण्यासारखा गिळता आला पाहिजे. घास आपण जास्त वेळा जर चावून खाल्ला तर त्याच्यामध्ये लाळ मिक्स होते व असे जे अन्न आहे ते शरीरामध्ये पचतं, साठून राहत नाही, सडत राहत नाही किंवा चरबी वाढवत नाही. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भूक लागल्याशिवाय जेवण करू नका. उगाच सारखं सारखं तोंडाला चव येते, आवडता पदार्थ आहे म्हणून सारखं खात राहू नका. भूक लागली तर त्यावेळेला जेवा. आठवड्यातून एकदा तरी 16 तास उपवास करा. 16 तास उपवासाचं अत्यंत महत्त्व चांगलं आहे. त्याच्यावरती मी नंतर भविष्यात एक व्हिडिओ बनवणारच आहे, त्याला ॲटोफेजी म्हटलं जातं. आणि जर उपवास करताय 16 तास उपवासानंतर तुम्हाला जर काही खायचं असेल तर फक्त फळे खावा, कारण फळे ही बेस्ट अँटीऑक्सिडंट्स आहेत. शरीरामधले अनावश्यक घाण, कचरा, चरबी काढून टाकण्याचं काम हे अँटीऑक्सिडंट करत असतात. त्यामध्ये फळं आहेत. तसंच फळं आपल्याला पोषक तत्त्वसुद्धा देतात. सालीसहित शक्यतो फळं खावा, साली न काढता धुवून स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुतले तरी चालतील. अशा पद्धतीने उपवासादिवशी फळांचा वापर करा. तसेच थकवा, भीती, चिंता, काळजी असेल तर जेवू नका. टेन्शनमध्ये वगैरे गडबडीत अजिबात खाऊ नका आणि जेवताना बोलूसुद्धा नका. शांत चित्ताने, आनंदी मनाने व्यवस्थित जेवायचं. तसेच जेवताना आपण जे काय अन्न घेतो त्याच्यामध्ये जास्त फायबरयुक्त, अधिक प्रोटीनयुक्त पदार्थ खा. आता फायबरयुक्त पदार्थ म्हटलं तर कच्चा भाजीपाला, फळे, याच्यामध्ये अख्खी कडधान्य, याच्यामध्ये फायबर्स खूप आहेत. प्रोटीन्स फळांमधून वगैरे आपल्याला मिळतात. अशी फळं जास्त खावा किंवा असे काय पदार्थ असतील की ज्याच्यामध्ये फायबर जास्त आहे, प्रोटीन जास्त आहे, असेच खावा आणि कार्बोहायड्रेट्सचे पदार्थ टाळा.
आणि वजन कमी जर करायचं असेल तर जरा ताकदीचे व्यायाम करा, घरगुती हालचाली वाढवा. जिना चढायचा असेल तर स्वतः लिफ्टचा न वापर करता स्वतः जिना चालून चढा. तसेच गाडीचा वापर कमी करा. अशा काही गोष्टी करा की जेणेकरून तुमची शारीरिक हालचाल वाढेल. आणि ताणतणाव जर कुठला घेत असेल तो पहिला कमी करा. ताणतणाव हे सुद्धा वजन वाढण्याचं एक कारण आहे. जर का ताणतणाव तुम्ही घेत असाल तर पचनक्रिया मंदावते आणि अनावश्यक चरबी वाढायला सुरुवात होते. त्यामुळं ताणतणाव, डिप्रेशन, चिंता हे पहिलं कमी केलं पाहिजे आहे. भक्तिमार्गामध्ये, अध्यात्मामध्ये मन रमा, आनंदी गोष्टीमध्ये मन रमा, जेणेकरून तुमचा ताणतणाव कमी होईल. आता अनेकांनी हा उपाय ऐकला असेल की लिंबू पाणी वजन कमी करण्यासाठी मदत करते आणि त्याचा लोकांना रिझल्ट पण आलेला आहे. यासाठी तुम्ही सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये पाव तुकडा लिंबाचा रस मिक्स करा. याचे रोज सेवन केल्याने वजन लवकर कमी होण्यास मदत होते. तसेच लिंबू हे एक अँटीऑक्सिडंट पण आहे, पचनक्रिया किंवा डिटॉक्स करण्यासाठी उत्तम ठरते. आणि फक्त गरम लिंबू पाणी, कोमट लिंबू पाणी पिऊनसुद्धा अनेकांनी 2 ते 3 महिन्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये वजन कमी केले आहे. पोटातली चरबी, पोटातला घेरसुद्धा कमी केलेला आहे. आता त्याच्यानंतरचा पुढचा उपाय आपण बघू की ज्याच्यामुळे आपलं वजन कमी होऊ शकतो. जिराच्या पानामुळे वजन कमी करण्यास मदत मिळते. यासाठी तुम्ही 1 चमचा जिरा रात्रभर 1 ग्लास पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी या जिऱ्याच्या पाण्याचे सेवन करावे. वजन कमी करण्यासह पोटाच्या आरोग्यासाठी सुद्धा याचा फायदा मिळतो. आता ओवा, पुढचा उपाय म्हणजे ओवा. ओवा हा सामान्य सर्दीच्या व्हायरसशी लढा देण्याचे काम करतो. याशिवाय पोटासंबंधित त्रासही ओवामुळे कमी होतात. मात्र याशिवाय वजन कमी करण्यासाठी सुद्धा ओव्याचा चांगला उपयोग होतो. आता हा उपाय कसा करायचा? रात्री 1 ग्लास पाण्यात 1 चमचा ओवा भिजवा आणि सकाळी उठून ते पाणी उकळा. कोमट झाल्यावर हे पाणी गाळून प्या. यामुळे सुद्धा वजन तुमचं कमी होण्यासाठी तुम्हाला फार मदत होणार आहे. त्यानंतर पुढचा उपाय बघू आपण. जेवणामध्ये कोशिंबीर, सलाड, रायता या बाबी स्वादिष्ट तर असतातच, पण त्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहेत. कच्चे भाजीपाला, कोशिंबीर, रायता वगैरे ह्या खाल्ल्यामुळे पचनक्रिया निरोगी राखण्यास व मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी, म्हणजेच ते आपल्याला शरीर अन्न पचण्यासाठी याचा उपयोग होतो. याशिवाय रायत्यामध्ये असलेले चांगले बॅक्टेरिया आतड्यांचे आरोग्य चांगले राखण्यासाठी मदत करतात.
हंगामी भाजी म्हणजे आपल्याला सीजनल ज्या भाज्या मिळतात त्या भाज्या, त्या फळांचा वापर करून रायते बनवावे आणि खावे, त्यामुळे लवकर लवकर वजन कमी होते. तर मित्रांनो, आता वजन कमी करणं हे खूप काळाची गरज झालेली आहे आणि बऱ्याच लोकांनी मनावर पण घेतलेले आहेत, परंतु त्यांना योग्य मार्ग मिळत नाही, योग्य उपचार त्यांच्यावरती होत नाही, त्यामुळं बरेच प्रयत्न करूनसुद्धा त्यांचं वजन वाढत आहे. तर ही जी तुम्हाला आज माहिती दिलेली आहे वजन कमी करण्यासंदर्भातली, ही शास्त्रपूर्ण व ह्याचा रिझल्ट तपासूनच ही माहिती दिलेली आहे. तर याचा वापर करून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. आणि अशाच नवनवीन आरोग्यपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बटनवरती क्लिक करा, तसेच बेल आयकॉनचं जे बटन आहे त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे नवनवीन आलेले व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जात आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन आरोग्यपूर्ण व्हिडिओसाठी. धन्यवाद वन्स अगेन.